kopargaon शहरासह तालुक्यात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या या पावसामुळे जनजीवन काही काळ विस्कळीत झाले. काही ठिकाणी वाऱ्याचा जोरही जाणवत होता. धारणगाव रोडवर मुर्शदपूर फाट्याजवळ रस्त्यावर झाड कोसळल्याने वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. या झाडामुळे रस्त्यालगत असलेल्या विजेच्या तारा तुटल्या असून काही भागांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. वीज वितरण विभागाकडून तातडीने दुरुस्तीची कामं हाती घेण्यात आली आहे. दरम्यान धारणगाव रोडवरील फडके हॉस्पिटल समोर उभ्या असलेल्या एका कारवर झाड कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. येवला रोडवरील माऊली मिसळ शेजारी देखील झाड कोसळल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. यामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. उन्हाळ्याच्या कडाक्यात अचानक आलेला हा अवकाळी पाऊस आणि वाऱ्याच्या जोरामुळे शहरात व तालुक्यात सर्द वातावरण निर्माण झाले आहे. हवामान विभागाने यास पुढील 2 दिवसांसाठी सावधगिरीचा इशारा दिला आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.